आज भाद्रपद चालू झाला म्हणजेच काय तर श्रावण महिना संपलेला आहे आणि जे कोणी मांसाहार करतात त्यांच्यासाठी हा दिवस खूपच खास आहे. तर आमच्या आहोंलाही आज मासा खाऊ वाटत होता, तर ते मासा आणण्यासाठी गेलेले. तर म्हणलं मस्त इथे बाजरीच्या भाकरी मी करून घेतल्या आणि इथे मी फुटाण्याचं कूट बारीक करून ठेवणार आहे, का तर आता इथून पुढे ते सारखंच लागणार आहे. एकदाच मी जास्तीचंच बारीक करून ठेवलेलं आहे. तोपर्यंत ते इथे मस्त असं कटला घेऊन आले आणि त्यांचं तेच करतात आणि खातात. आपल्याला ते खायलाही आवडत नाही आणि बनवायलाही. मी थोडीफार मदत करून देते. इथे मी आहे ना फुटाणे आधीच बारीक केलेले आणि खोबरं, कांदा हे सगळं त्यांना बारीक करून दिलं. त्यांचं त्यांनीच ते. तर आमच्यासाठी इथे ताट बनवलं तर मस्त मी बटाट्याची भाजी, भात आणि त्यासोबत बाजरीची भाकर अशी केलेली. पण काव्याला अजिबातच बाजरीची भाकर आवडत नाही, ती फक्त चपातीच खाते भाजीबरोबर. आणि तिला बळच इथे मी चारत होते, तर तिच्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशनवरूनच बघू शकताय की तिला अजिबातच हे सगळं खायला आवडत नव्हतं, पण कसं तरी तिला चारलं. आम्ही मस्त इथे जेवण केलं.
दाराला.
लागूनच केळी वगैरे असल्यामुळे ना खूप छान असं वातावरण होतं बाहेर आज आणि पावसाचं वातावरण म्हणजेच आभाळ आलेलं होतं. आहोंचा इथे मासा वगैरे शिजलेला, तर ते पण इथे जेवत होते. तर असा होता माझा आजचा दिवस. चलो बाय.